लाइसेंस अगर कहीं और
बाप का नौकर नहीं है. ए, तुम्हारा बाप का नौकर नहीं है, तेरा बाप का नौकर नहीं है.
तर हा व्हिडिओ एका कोलकात्याचा आहे आणि या व्हिडिओमध्ये दोन व्यक्ती एका पोलीसवाल्याला शिवीगाळ करताना आपल्याला दिसत आहेत. ते म्हणजे स्वतःचं एक भान पण विसरलेले आहेत आणि आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे की ते किती घाण घाण आणि गलिच्छ भाषेत ते पोलीसवाल्यांना शिव्या देत आहेत. मित्रांनो, कदाचित ट्रॅफिकमध्ये असो, काही असो, आपली गाडी पकडली गेली असेल, अनलिगली आपण जर नो एंट्रीमध्ये जात असेल किंवा आपले डॉक्युमेंट रेडी नसेल, तर याचा मतलब असं नाही की आपण त्यांना काही पण, पोलीसवाल्यांना काही पण बोलू. आपली जबाबदारी आहे की आपण योग्य मार्गाने जावं. पोलीसवाले हे त्यांची फॅमिली याचं सगळं सोडून ते रात्रभर दिवसभर आपल्यासाठी ड्युटी करतात, इमानदारीनं ते आपली सुरक्षा करतात आणि आपणच जर त्यांना असं खराब वागणूक दिली तर आपल्याला चांगलं होणार नाही. तर पोलीसवाल्यांची इज्जत आपण करणं गरजेचं आहे. जर आपण त्यांची इज्जत नाही केली तर त्यानंतर आता हा व्हिडिओ बघा, ह्याच्यामध्ये ज्या दोन लोकांनी त्या पोलीसवाल्याला शिवीगाळ केली. मित्रांनो, पोलीसवाल्यांना शिवीगाळ करणं हे चुकीचं आहे, पण त्यानंतर त्यांनी काय उत्तर दिलं हे पण या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तर बघू शकता तुम्ही का कधीच.